आजच्या व्हिडिओची आणि दिवसाची सुरुवात करते मस्त गरमागरम अशा ब्लॅक टीपासून. घरातली बरीचशी कामं तशीच होती, पण म्हटलं आधी चहा घ्यावा आणि त्याच्यानंतर कामं करता येतील. धनुचं सगळं आवरून दिलं, त्याला स्कूलमध्ये सोडून आले आणि त्याच्यानंतर मग घरातली कामं करायला घेतली. सकाळी स्वयंपाक बनवून झाला होता, पण किचन ओटा मी काय आवरलेला नव्हता आणि निवांतच आवरत असते मी देवपूजेच्या आधी. मग हे सगळं म्हटलं पटपट आवरून घ्यावं. जोपर्यंत किचन ओटा क्लीन होत नाही ना तोपर्यंत माझं बाकीचं काम करायला मूड लागत नाही. कधी कधी असं पण करते, सगळी क्लिनिंग करत असताना ना मी गॅस ओटा रिकामा करून सगळी भांडी बेसिनमध्ये टाकते आणि जेव्हा माझं बाकीचं काम आवरून होईल ना त्यावेळेस मग सगळ्यात लास्टला म्हटलं तरी मी भांडी घासते. पण जवळजवळ 1.5 तास माझा किचनमध्ये जात असतो रोजच्या कामांसाठी. किचनमधलं सगळं आवरून घेतलं, फक्त भांडी घासायची बाकी ठेवली आणि मग आले हॉलमध्ये. रात्रभर आमचा धनुष एवढा पसारा करतो ना, म्हणजे मी सगळं 9 वाजता आवरलं असेल ना तर धनुष परत 11 वाजता उठून त्याचा पसारा काढायचं काम करतो. त्याच्यामुळे सकाळी उठल्यानंतर ना मग रोजच्या दिवसाला असाच मला पसारा बघावा लागतो, जरी आवरून झोपलं तरी. पण मी आता बऱ्यापैकी आवरतच असते, कारण तो उशिरा जरी पसारा काढला ना तरी पण मग मी ठेवायचा प्रयत्न करते. पण कधी कधी काय काय वेळेस राहून जात असतं. मला तर आज जेवण करायची अजिबात इच्छा नव्हती, पण तरी पण म्हटलं पोटासाठी खावंच लागते, नाहीतर मग कसं तरी होतं. म्हणून मग भात आणि वाटाण्याची आमटी असं दुपारचं जेवण केलं आणि संध्याकाळी पण मग इडली आणली होती, कारण माझं ना दाढ खूप जास्त दुखत होती, म्हणून मग हेच म्हटलं हलकं फुलकं काहीतरी खावं आणि चावायला पण जास्त नको म्हणून. दिवसभर असाच घालवला मी, म्हणजे कामात. आजकाल कसा माझा दिवस जातो ना तेच मला समजत नाही आणि काय केलं दिवसभर तेही समजलं नाही. पण संध्याकाळच्या वेळेला मग मी दळण करायला घेतलं, कारण गव्हाचं पीठ संपलं होतं. सकाळी टिफिनसाठी अजिबात पीठ नव्हतं, म्हणून मग मी संध्याकाळच्या वेळेला मस्त दळण करत बसले होते बाहेर. सोबत धनुचा होमवर्कसुद्धा सुरू होता आणि ह्यांनी चहा ठेवला होता. मी पण 5 वाजता काही चहा नव्हता घेतला, त्याच्यामुळे मग ह्यांना म्हटलं की तुम्ही चहा करा तोपर्यंत मी जोपर्यंत मला दळण करायची इच्छा होते तोपर्यंत मी करते. दळण थोडंसंच करून घेतलं अगदी 4-5 दिवसांसाठीच आणि त्याच्यानंतर मग लगेच मी हे केलं, म्हणजे चहा वगैरे घेतला आणि थोडंसं चहा घेतलं की फ्रेश वाटतं. पण काय करणार, दाढदुखीचा पण प्रचंड त्रास होत होता, पण चहा काय माझ्याच्याने लवकर सुटणारच नाही, कारण ती सवय लागून गेली अगदी लहानपणापासून. माझ्या पप्पांमुळे खरं तर मला चहा प्यायची एवढी सवय लागली बरं का.